जरा आज जरा थोडासा पूजन उजन बघा, या जरा गर्दी करू नका.
पती प्रजापती सुवर्ण रक्त अष्टप्रधान व्यवस्थित न्याय महाराजा विजय असो. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
जरा जरा असं पाठीमागं.
झंझाळ्या भगवानचा सन्मान तुम्ही.
जरा साईडला साईडला.
आपण उभं केलेलं आहे आणि शिवसृष्टी, शिवतीर्थ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणानंतरची पहिली शिवजयंती यावर्षी आपण साजरी करतो आहे. मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रम या शिवजयंती सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आपण पाहिलं असेल, आता सकाळी अभिषेक झाला, आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन झालं, त्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, पोलीस बँड पथकाच्या वतीनं आणि पोलीस पथकाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. आता याच्यानंतर या ठिकाणी शाहिरांचा पोवाड्याचा कार्यक्रम आहे. मर्दानी खेळ, दानपट्टासारखे, तलवारबाजीसारखे त्याचे या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. आणि अशा पद्धतीनं उत्साहाच्या वातावरणात पूर्ण दिवसभर कालपासून या ठिकाणी शिवजयंती साजरी केली जाते आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी आमदार या मतदारसंघाचा असताना मतदारसंघातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिव तीर्थ उभं करण्याची संधी मला मिळाली. मी मला स्वतःला भाग्यवान मानतो. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं वैशिष्ट्य पाटणमधले हे आहे की आमचे नेते आदरणीय स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेटवे ऑफ इंडियाला मुंबईमध्ये जो बसवला, त्याची प्रतिकृती ही आहे. त्याच पुतळ्यासारखा हा पुतळा आवर्जून या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. त्यामुळे या पुतळ्याच्या रूपानं सुद्धा जसं लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी गेटवे ऑफ इंडिया हे महाराष्ट्राच्या प्रवेशद्वारावर या पद्धतीचा पुतळा उभा केला, तसाच पुतळा, त्याचीच प्रतिकृती माझ्या तालुक्याच्या प्रवेशद्वारावरती उभं करण्याचं भाग्य मला मिळालं. हे मी माझं या ठिकाणी भाग्य मानतो आणि पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि राज्य सरकारच्या वतीनं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यस्मृतीला अभिवादन करतो. धन्यवाद. ओके.